या बोकडापासून काही शिकतील तर हा तुमच्या गळ्यावर सुरी फिरायला कमी मागापुढं पाहणार नाहीत. एवढी घमंड आहे तर तुमचा घमंड आम्ही जिरू ना.
जालन्यातील राजकारणाला वेगळं वळण मिळाले. माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी काँग्रेसचा हात सोडत भाजपचे कमळ हाती घेतले. अशातच आता गोरंट्याल भाजप प्रवेशावर शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांनी सडकून टीका केली आहे. भाजपच्या जुन्या लोकांनी या बोकड्यापासून सावध राहावे असं खोतकर यांनी म्हटलंय. याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊयात. खोतकर यांनी जालन्यातील पत्रकार परिषदेत बोलताना म्हटले की, काँग्रेस सोडायचे या माणसाने किती पैसे घेतले त्याचं उत्तर त्याने जनतेला दिलं पाहिजे. गोरंट्याल यांच्या नगरपालिकेतील घोटाळ्याची माहिती भाजपवाल्यांना नसेल. तू तुझ्या घरच्यांना किती त्रास दिला, तुझ्या आईला तू किती त्रास दिला याच्या माझ्याकडे क्लिप आहेत, असेही खोतकर यांनी म्हटलं. पुढे बोलताना खोतकर यांनी, हा जनाधार गेलेला नेता आहे. प्रेमविवाह फार काळ टिकत नसतो. प्रेम केलं एकाशी आणि संसार केला दुसऱ्याशी असा हा प्रकार आहे. जुन्या भाजपच्या लोकांनी या बोकड्यापासून सावध राहावे असा सल्ला नाव न घेता Raosaheb Danve यांना दिला आहे. कैलास गोरंट्याल यांनी भाजप प्रवेशानंतर बोलताना मी मुख्यमंत्री फडणवीसांना शिंदेच्या शिवसेनेसोबत युती करू नका, जालना महापालिका स्वबळावर जिंकू असं म्हटलं होतं. यावर बोलताना खोतकर म्हणाले, तुम्हाला खूप घमंड आहे, आम्ही तुमचा घमंड जिरवू. कोणी पण शेमडा माणूस महापालिका जिंकण्याचा दावा करू शकतो. तुम्ही 5 वर्षात काय काम केलं याचा हिशोब द्या. बाळासाहेबांच्या नेतृत्वात आम्ही जालना महापालिकेवर भगवा फडकवणार आहोत. आता तू कोणतंही चिन्ह घेऊन उभा राहा, तुझं डिपॉझिट जप्त होईल, असेही खोतकर यांनी म्हटलंय. महायुती तुटणार का यावर बोलताना खोतकर म्हणाले की, महाराष्ट्रात सगळ्यांना आपापला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार ही जोडी पक्की आहे. कोणी काही जरी केलं तरी काही होणार नाही, असं खोतकर म्हणाले. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.